लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तेवीस जुलैच्या जबरदस्त भागामध्ये फायनली एका पाठोपाठ एक दोन सत्यांचा कलाच्या समोर उलगडा झालाय. कलाला या सगळ्यामध्ये आता राहुल याच्यासोबत मिळून गौरव यांनी काय कारस्थान केलंय हे पुराव्यासकट सापडले आणि त्यानंतर कलाने राहुलला ओपन चॅलेंज देत सगळ्या चांदेकरांच्या समोर नक्की काय कारस्थान होतं किंवा नक्की काय या दोघांचा डाव होता हे सगळं सगळं आणलं आणि त्यानंतर राहुल आणि रोहिणी या दोघांच्याही कारस्थानाचा पर्दाफाश केलेला आहे. इकडे रोहिणी ओव्हर ॲक्टिंग करायला लागते. रोहिणी आता सांगायला लागते, माझं काही खरं नाहीये, लवकरात लवकर मी आता मरणार आहे बहुतेक, मला तर कळतच नाहीये की माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर. नाही नाही, तुम्ही एक काम करा, सगळ्यांना बोलवून घ्या, राहुलला पण बोलवा आणि अद्वैतला आणि कलाला पण बोलवा, मला सगळ्यांना बघायचं आहे. मला असं वाटतंय की माझा अंत जवळ आलाय. रोहिणी नाटकावरती नाटक करत असते आणि मुद्दामच ती हे सगळं करत असते जेणेकरून जेणेकरून जे राहुलने तिला मिशन दिलंय ते मिशन तिचं पूर्ण व्हावं आणि आता अद्वैत आणि कला हे दोघं जण यावेत आणि दोघांनी इकडे आता येऊन अद्वैत राहुलचं तिकडचं काम सोपं व्हावं. हे सगळं चालू असताना मग आता आबा म्हणायला लागतात, रोहिणी अगं काय बोलतेस तू, असं काही होणार नाहीये. रोहिणी म्हणते, नाही आबा, मी म्हटलं ना तुम्हाला, बोलवा लवकर, सगळ्यांना घरी बोलवा, मला सगळ्यांना बोलायचं आहे. आबा विचार करतात, नक्की हिचं चाललंय तरी काय. इकडे आता अनामिका तिला ज्यूस देत असते, तोपर्यंत आता आबा लगेचच अद्वैतला कॉल करतात. अद्वैतला कॉल केल्यावरती मग आता आबा सांगायला लागतात, अद्वैत हे बघ, लवकरात लवकर घरी ये. त्यावरती मग आता लगेचच अद्वैत म्हणतो, काय झालंय? त्यावरती लगेचच आता आबा सांगतात, अरे या रोहिणीचं मला खरंच काही कळत नाहीये, ती असं का वागते ते. म्हणजे ही रोहिणी आहे ना, ही रोहिणी मला म्हणते की तब्येत बरी नाही, तिला चक्कर आली आणि चक्कर आल्यानंतर वेड्यासारखं काहीतरी करत आहे आणि ती सांगते घरच्यांना बोलवा, त्यामुळे लवकरात लवकर घरी या. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मी येताना राहुलला घेऊन येतो. तोपर्यंत राहुल आता एका मुलीच्या सोबत मुद्दाम फ्लर्टिंग करत असतो आणि तुझ्या कानामध्ये किती छान कानातले आहेत असं तिला म्हणायला लागतो. तुझे कानातले खूपच सुंदर आहेत, सोन्याचे आहेत का असं म्हटल्यावर ती मग आता इकडे ती सांगायला लागते, नाही सर, साधे कानातले आहेत. असं म्हटल्यावर ती तो सांगायला लागतो, अरे तुझे तू सुंदर, तुझे कानातले सुंदर आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये तू खूपच छान दिसती आहेस आणि मी आत्ता कामानिमित्त बाहेर पडतोय, मी कामानिमित्त बाहेर पडतोय आणि त्याच वेळेला तू एक काम कर, म्हणजे ना काही झालं तरी सुद्धा कोणी इथे मला विचारायला आलं ना तर तू त्यांना फक्त सांग सांग की राहुल बाहेर गेलेला आहे. असं म्हटल्यावर ती ती सांगते ठीक आहे. तोपर्यंत इकडे आता कला म्हणते, काय झालं चांदेकर, कुणाचा फोन आला होता? यावरती अद्वैत सांगतो, घरून फोन आला होता आणि रोहिणी आत्या आजारी आहे. त्यावरती कला म्हणते, राहुलला सांगायला पाहिजे ना. यावरती अद्वैत आता ज्यावेळी राहुलला विचारण्यासाठी त्याच्या केबिनच्या त्याच्या बाजूला असलेल्या असिस्टंटला विचारतो त्यावेळेला ती सांगते की राहुल सर आत्ताच घरी गेले. कला म्हणते हे काय, हा आपल्याला न सांगता कसा गेला? याला जर का समजलं होतं की आईची तब्येत बरोबर नाहीये तर ह्यांनी आपल्याला सांगायला होतं ना. अद्वैत म्हणतो तुला ह्यात पण प्रॉब्लेम आहे, त्याच्या आईची तब्येत बरी नाहीये, तो पॅनिक झाला असेल, गेला असेल घरी, चल आपण पण घरी जाऊया. कला आणि अद्वैत घरी येत. घरी आल्यावरती अद्वैत आता रोहिणीला म्हणायला लागतो, आत्या काय झालंय, तू कोणत्या गोष्टीचा स्ट्रेस घेतलेला आहेस, मला सांग, काही प्रॉब्लेम आहे का, तू का इतक्या गोष्टीचा स्ट्रेस घेतेस, अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. हे बघ तुला राहुलचं टेन्शन आले का, अगं आम्ही सगळे आहोत ना आणि आम्ही सगळे असताना तू टेन्शन घेऊ नको. यावरती मग आता इकडे तो सांगतो थांब, राहुल घरी आला नाही का, मी राहुलला बोलवून घेऊ का? रोहिणी म्हणते नको, तू आलास ना मला बरं वाटलं, राहुल येण्याची काही गरज आई नाहीये. असं म्हणत रोहिणी आता राहुलला नको बोलवू सोयीस्करपणे सांगते आणि कलाच्या मनात विचार येतो नाही नाही काहीतरी गडबड आहे, हा जर का राहुल आमच्या आधी बाहेर पडलेला आहे तर तर हा इकडे का नाही आला, म्हणजे हा ऑफिसमधून निघालेलाच नाहीये. हा ऑफिसमधून निघाला नाही याचा अर्थ हा ऑफिसमध्ये काहीतरी कारस्थान करत बसलेला आहे. नक्की हा ऑफिसमध्ये काय कारस्थान करतोय? नाही नाही मला ना ऑफिसमध्ये जाऊन बघायला पाहिजे. मुळातच उशिरापर्यंत पूजा ऑफिसमध्ये असते, जर का पूजा ऑफिसमध्ये असते तर मी पूजासोबत बोलून घेऊ का, मी पूजाला फोन करू का, पूजा या सगळ्यामध्ये मला आता सांगू शकेल नक्की काय आहे, म्हणून ती पूजाला फोन करायचं ठरवते. तोपर्यंत पूजा इकडे सांगत असते राहुलला की सर हे बघा, म्हणजे अशा अशा पद्धतीने आपल्या इथे फ्रॉड झालेले आहेत. यावरती राहुल म्हणतो पूजा तू तर हुशारच आहेस, ज्या पद्धतीने तू फ्रॉड सुद्धा शोधून काढलेस त्याच पद्धतीने तू आता हा फ्रॉड कसा सॉल्व्ह करायचा हे सुद्धा बघशील का? असं म्हटल्यावर ती पूजा म्हणते सर, असं म्हणत ती आता सिरियसली उपाय करत असते. तोपर्यंत राहुल तिचा हात आपल्या हातात घेतो आणि तिला काहीतरी आता म्हणजे ती अशी जवळीक करण्याचा प्रयत्न करायला लागतो. पण त्याच वेळेला आता इकडे ती आपला हात झटकते आणि सर हे काय करताय? यावरती तो म्हणतो नाही तुझा हात खूप छान आहे. यावरती ती म्हणते सर सोडा. यावरती राहुल म्हणतो कसं आहे ना, तू माझ्या तू माझी आता इकडे कंप्लेंट करशील, माझ्या विरुद्ध माझ्याच ऑफिसमध्ये हे करशील आणि मी गप्प बसेन असं तुला वाटलंच कसं? यावरती म्हणते सर सर मी माझ्या घरची खूप गरिबी आहे, मला ह्या नोकरीची गरज आहे, तुम्ही उगाचच मला त्रास देऊ नका. इकडे आता कला विचार करते की फोन उचलत नाहीये, म्हणजे ही फोन उचलत नाहीये तर मला ही फोन उचलत नाही तर जाऊन ऑफिसला बघायलाच पाहिजे, म्हणून ती ऑफिसला येते, परत तिकडून फोन करते पण ती काही फोन उचलत नसते. मग कला विचार करते नाही नाही काहीही झालं तरी सुद्धा मला आता तिच्या केबिनमध्ये जाऊन बघायला पाहिजे. तोपर्यंत राहुल सांगायला लागतो तू माझ्या विरोधात गेलेली आहेस, माझ्या विरोधात जाऊन आता तू खूप मोठं कारस्थान केलंयस, तुला मी सोडणार नाहीये, ज्या काही गोष्टी आता तू माझ्या विरोधात केलेल्या आहेस ना त्या लवकरात लवकर आता समोर येणार आहेत आणि तुला शिक्षा मिळणार. त्यावर ती सांगते, सर माझा तसा हेतू नव्हता, मला जो काही फ्रॉड दिसला तो मी समोर आणला. यावरती तो म्हणतो, हो पण माझ्या विरोधात ना, तुला आता कुठेही तोंड दाखवायला मी जागा ठेवणार नाहीये, अशी तुझी मी अवस्था करणार आहे. असं म्हणत राहुल आता तिच्या इकडे येतो आणि तिला आता जवळीक करण्याचा प्रयत्न करतो. कला आता विचार करते नक्की काय घडलंय, कुठे आहे, आणि कला केबिनमध्ये येते आणि ती आवाज देण्याचा प्रयत्न करते, कुठे आहेस, कुठे आहेस तू, असं म्हणत ती आवाज द्यायला लागते. आणि पूजाला आवाज दिल्यावरती पूजाला राहुल आता केबिनच्या डेस्कच्या मागे येऊन लपतो आणि कला आता केबिनमध्ये जाणार, ती आत एंट्री करणार तोपर्यंत तिला अद्वैतचा कॉल येतो. खरे अगं कुठे आहेस तू, म्हणजे राहुलला बघण्यासाठी जी बाहेर गेलीस ती तिकडेच थांबलीस तू, काय चाललंय काय तुझं? यावरती कला सांगते, मी घरी आल्यावरती तुला सांगते. तोपर्यंत राहुलने इकडे आता पूजाचं तोंड बंद करत तिला डेस्कच्या इथे दाबून ठेवलेलं असतं, तिला हालचाल करता येत नसते, तिला काही करता येत नसतं. आणि त्यानंतर राहुलने तिचे हात पाय पूर्णपणे आता दाबून टाकलेले असतात. कला अद्वैतला सांगते, मी ठीक आहे, घरी येते आहे मी, आणि ती केबिन लावून निघते. ती केबिन लावते जस्ट तोपर्यंत इकडे आता पूजाचा पूजा राहुलचा हात चावते आणि तिकडून पळण्याचा प्रयत्न करते, पण राहुल तिला गच्च पकडतो आणि तू कितीही आरडाओरडा केलास ना तरी या वेळेला माझ्या तावडीतून तू काही सुटू शकणार नाहीयेस. माझ्या विरोधात जो कोणी जातो ना त्याला मी असा काही धडा शिकवतो ना परत माझ्या विरोधात जाण्याची तो गोष्ट करत नाहीये. इकडे तोपर्यंत कला आता राहुल राहुल न भेटल्यामुळे घरी येते. अद्वैत म्हणतो काय झालं? यावरती कला म्हणते काही झालेलं नाहीये. अद्वैत म्हणतो तू गाडी घेऊन गेली होतीस ना? कला म्हणते हो, पण तुझी गाडी सुखरूप पद्धतीने मी घरी आणलेली आहे, तुला तुझ्या गाडीची चिंता आहे ना, बघ बघ तुझी गाडी बघ, गाडीला काहीही ओरखडा सुद्धा पडला नाहीये. अद्वैत म्हणतो मी गाडीबद्दल विचारतोय का, मी तुझ्याबद्दल विचारतोय ना, तू सुखरूप आलीस ना? यावरती कला म्हणते हे बघ तुला म्हणायचंय ना की मी सुखरूप म्हणजे गाडी सुखरूप म्हणून माझी चौकशी करतोयस ना. कला उलटच बोलत असते, सारखं उलटच बोलत असते की तिला आता या सगळ्यामध्ये काही झालं तरी सुद्धा अद्वैतला गाडीची काळजी आपली नाही असंच वाटत असताना अद्वैत तिला समजवतो, अगं मला तुझी काळजी वाटते, तुझी काळजी वाटते, बोल तुला पायाला काय झालं, तू लंगडतेस का, काय झालंय? यावरती कला म्हणते काही नाही चांदेकर, तू खोटी काळजी दाखवू नको. अद्वैत म्हणतो काय बोलू तुला, मी खोटी काळजी नाही दाखवत आहे, मी खरीच काळजी तुला घेऊन सांगतोय, तुझ्या पायाला काय झालंय खरे, असं म्हणत तो आता कलाला रूम मध्ये आणतो. सांग मला तू कुठे गेली होतीस, तू बाहेर राहुलला म्हणून बघायला गेलीस, त्यानंतर गेलीस कुठे, खरे अगं बोल, मला काळजी वाटते. मग तो कलाला घेऊन रूम मध्ये येतो. रूम मध्ये आल्यावर ती कला सांगायला लागते, मी खरं सांगू का, जर मी खरं बोलले तर तुला माझ्यावरती विश्वासच बसणार नाहीये किंवा तू माझ्यावरती विश्वासच ठेवणार नाहीस. त्यावरती मग आता तो म्हणतो तू बोल तर खरं, तू कुठे गेली होतीस? यावरती कला सांगते आपण दोघं जण घरी आलो तरी सुद्धा तरी सुद्धा राहुल या सगळ्यामध्ये घरी आला नव्हता आणि म्हणूनच म्हणूनच मी या सगळ्यामध्ये ठरवलं की ऑफिसमध्ये तो असेल म्हणून त्याला ऑफिसमध्ये शोधायला गेले. पूजाला मी कॉल करत होते पण पूजाचा सुद्धा कॉल काही लागत नव्हता आणि त्यामुळे मी आता ऑफिसमध्ये गेले होते. यावरती मग आता अद्वैत म्हणायला लागतो झालं, तू ऑफिसमध्ये गेली होतीस ना, मग ऑफिसमध्ये गेल्यावरती तरी तुला आता इकडे राहुल दिसला का सांग बरं, राहुल तुला भेटला असेल तर सांग. यावरती ती सांगते नाही, ऑफिसमध्ये कुणीच नव्हतं. यावरती अद्वैत म्हणतो बघितलंस, तू उगाच स्वतःवरून स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न करत असतेस. कला म्हणते मी माझ्या मनाची शहानिशा करून घेतली ना, त्यात काय हरकत आहे? असं म्हटल्यावरती तो म्हणतो हरकत काही नाहीये, पण कशाला स्वतःला त्रास करून घेतेस. यावरती कला आता खोकायला लागते आणि त्यानंतर अद्वैत तिला पाणी देतो. काय झालं, बस इकडे बस, वरती बघ, वरती बघ असं म्हणत तो तिच्या पाठीवरून प्रेमाने थोपटायला लागतो आणि तिला या सगळ्यामध्ये आता वरती बघ तुला बरं वाटेल असं म्हणायला लागतो. पाठीने अगदी पाठीवरून प्रेमाने थोपटत असताना कलाला ढेकर येतो आणि त्यानंतर अद्वैत हसायला लागतो. त्यावरती कला म्हणते हसायला काय झालं, नॅचरल प्रोसेस आहे ती. त्यावरती अद्वैत म्हणतो हो हो नॅचरलच आहे, मी कुठे म्हटलं नाहीये म्हणून, आणि तो सुद्धा ढेकर द्यायला लागतो. त्यावरती मग आता लगेचच कला चिडते, काय चाललंय काय चांदेकर, तू मला सुद्धा का हे सगळं हसवतोयस? यावरती ती म्हणते अरे माझी थट्टा करतोयस का? मग मात्र आता सांगायला लागतो अद्वैत नाही नाही थट्टा वगैरे काही करत नाही, मी कुठे काय म्हटलं, नॅचरलच प्रोसेस आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच अद्वैत म्हणायला लागतो बरं मग तिकडे काय ऑफिसमध्ये तुला मिळालं? कला म्हणते मी म्हटलं ना की मला ऑफिसमध्ये काहीही भेटलं नाहीये किंवा राहुल सुद्धा नव्हता. कला सांगते बरं ते सगळं जाऊ दे झोपूया असं म्हटल्यावरती मग आता कला झोपी जाण्याचा प्रयत्न करते आणि अद्वैत एसी लावत नाही. त्याला रोज एसी लागत असतो पण तो विचार करतो की आज हिला खोकला झालाय, एसी लावून अजून हिची तब्येत बिघडली तर मी एसी काही लावत नाहीये. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा कला उठते पाहते तर काय एसी न लावता हा झोपलाय, तिला जरा आश्चर्यच वाटतं आणि त्यानंतर मग ती आता चांदेकर चांदेकर असं म्हणायला लागते आणि ती आता त्याचा एसी घेऊन एसी लावण्याचा प्रयत्न करणार असते. त्यावरती अद्वैत म्हणतो कशाला पाहिजे एसी? कला म्हणते अरे माझ्यासाठी नाही तुझ्यासाठी लावत होते. यावरती तो म्हणतो तुला खोकला झालाय ना म्हणून रात्रभर मी एसी बंद करून ठेवला होता. कला मनातल्या मनात खूपच खुश होते, म्हणजे जो चांदेकर एक दिवस सुद्धा एसी शिवाय झोपू शकत नाही तो माझा इतका विचार करायला लागलाय असं म्हणत तिला खूप छान वाटायला लागतं आणि ती चक्क लाजते. बरं ते होत असताना अचानकपणे त्यांच्या जो काही आता समुपदेशक असतो त्याचा कॉल येतो. यावरती अद्वैत म्हणतो हे बघ त्यांचा कॉल आलाय, आपल्याला तो कॉल उचलायला पाहिजे. यावरती कला म्हणते स्पीकरवरती टाक. मग आता कॉल स्पीकरवरती टाकल्यावरती ते सांगायला लागतात हॅलो कुठे आहात तुम्ही दोघं जण?
यावरती आता अद्वैत सांगतो, हे काय, आम्ही सोबतच सगळं ऐकतोय, बोला बोला. यावरती समुपदेशक म्हणतात, मी इथे ना वडापाव खायला आलेलो आहोत, तर मी वडापाव खातोय, पण तुम्ही दोघांनी सुद्धा आता एकत्रितपणे एकच नाश्ता करायचा आहे, हा आहे तुमचा पुढचा टास्क. यावरती अद्वैत म्हणतो, काय? यावरती आता तो सांगायला लागतो, हो, म्हणजे दोघांनी एकमेकांच्या आवडीचा किंवा एकमेकांच्या न आवडीचा काहीही असेल, पण तो जे काही असेल ना तुमचा ब्रेकफास्ट तो सेम असला पाहिजे आणि सोबत बसूनच खाल्ला पाहिजे, हा तुमचा पुढचा टास्क आहे. असं म्हटल्यावरती कला सांगते, हे बघ, मी ते तुझ्या आवडीचं काय ते मुसली ओट्स हे वगैरे खाणार नाही, मला प्रॉपर महाराष्ट्रीयन नाश्ता लागतो. यावरती अद्वैत म्हणायला लागतो, आणि मला ते असं ऑइली बिली हे आवडत नाहीये. यावरती कला म्हणते, मग काय करायचं, असा कोणता तरी पदार्थ खाऊया की जो आपल्या आवडीचा दोघांचा असेल, पण दोघांच्याही आवडीचा सेम काही पदार्थ नसतो. त्यावरती कला म्हणते, मग मी एक युक्ती सांगू का? मी एक तुला गोष्ट सांगते की या सगळ्यामध्ये तू एक काम कर, तोंडाने एक शब्द बोल कोणता तुला म्हणजे जे ब्रेकफास्ट खायचा आहे ते, आणि मी एक शब्द बोलते आणि दोघं जण ॲट ए टाइम बोलूया, जर सेम असेल तर बघूया, नाहीतर मग दोघांच्यापैकी एक निवडूया. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत आणि कला ब्रेकफास्टसाठी एकमेकांना विचारल्यावरती लगेचच पटकन जे नाव तोंडात येतं ते म्हणजे कला सांगते मिसळ आणि अद्वैत सांगतो गोडाचा शिरा. यावरती कला म्हणते, हे काय, तुला मिसळ आवडते ना म्हणून मी मिसळ म्हटले, आणि अद्वैत म्हणतो तुला गोडाचा शिरा आवडतो म्हणून मी गोडाचा शिरा म्हटलं. यावरती कला म्हणते, ठीक आहे आपण टॉस करूया का? अद्वैत म्हणतो टॉस ही खूप जुनी पद्धत झाली आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता म्हणजे तू एक काम कर, आपण चिठ्ठ्या काढूया, चिठ्ठ्या काढूया. असं म्हटल्यावरती कला सांगते, ठीक आहे आपण एक काम करूया, चिठ्ठी काढू. आणि त्यानंतर ती आता सांगते, हे घे चिठ्ठी काढ ह्यातली एक. मग चिठ्ठीमध्ये आता इकडे मिसळ येतं. मिसळ आल्यावरती अद्वैत म्हणतो की ठीक आहे मी मिसळ ऑर्डर करतो, तू बाकीचं सगळं आटप. असं म्हटल्यावरती आता इकडे कला तिचं आटपायला लागते आणि त्यानंतर अद्वैत आता एका रेस्टॉरंटमध्ये फोन करतो आणि लगेचच आता इकडे ऑर्डर देतो की दोन मिसळ पार्सल पाठवा चांदेकरांच्या घरी म्हणून. त्यानंतर कला जाते, अद्वैत सगळं आटपतो आणि आता मिसळची ऑर्डर देऊन तो बाहेर येतो. तोपर्यंत कलाचा शोध काही संपलेला नसतो. कला या सगळ्यामध्ये शोध घेत असताना तिला आता राहुलच्या रूममध्ये चिठ्ठी सापडते, ज्याच्यावरून तिच्या लक्षात येतं की या सगळ्या प्रकरणामध्ये आता राहुलसोबत गौरव सुद्धा आहे. त्यामुळे कला आता विचार करते की ह्या दोघांचं हे कारस्थान आहे का. तितक्यात तिथे राहुल येतो आणि त्यानंतर कला म्हणते, तुझा खेळ संपलेला आहे, तुझं सगळं सत्य समजलेलं आहे, तू आणि गौरव दोघांनी मिळून हा फ्रॉड केलात ना. यावरती राहुल म्हणायला लागतो, हो केला आम्ही दोघांनी मिळून फ्रॉड, पण हा फ्रॉड तू सगळ्यांच्या समोर आणू शकत नाहीस, कारण आबा आता एक मोठी दुसरी ब्रँच माझ्या नावावरती करतायत. यावरती कला सांगते, मी तुला ओपन चॅलेंज करते, ही ब्रँच तुझ्या नावावरती होऊ तर देणार नाहीच आहे, पण त्याचबरोबर तू आता या सगळ्यामध्ये एक्सपोज होशील याची मी काळजी घेईन, असं म्हणत कलाने त्याला ओपन चॅलेंज दिले आणि काउंटडाऊन बिगिन असं म्हणत चॅलेंज सुरू झाले. कला हे सत्य कसं समोर आणणार पाहणं फारच रंजक ठरणार.